ಆಕಿನಂತ ಸುಮಾರೇ ಯಾರು ಇಲ್ಲ ನನ್ನ
नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, जय शिवराय.
ನಾ ಏನು ಹೇಳ್ತೀನಿ?
मित्रांनो, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी
ನಾ ಏನು ಹೇಳ್ತೀನಿ, ಆಕಿನಂತ ನಾಲಾಯಕ ಆಕಿನಂತ ಸುಮಾರು ಯಾರು ಇಲ್ಲ.
बौद्ध धर्म स्वीकारला. 3.5-4 लाख पब्लिक घेऊन, अनुयायी घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म स्वीकारताना त्यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. धम्मासोबत 22 प्रतिज्ञा दिल्या. त्या प्रतिज्ञांपैकी एक, मी ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा करणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
ಆಕಿನಂತ ನಾಲಾಯಕನ ಯಾರು ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆಕಿ ಇನ್ನೊಂದು ಮಕ್ಕಳ ಕಡೆ ಬಿದ್ದಿಲ್ಲ. ಹಾ, ಆಕಿ ಹಣೆ ಬರ.
ह्या 22 प्रतिज्ञांपैकी एक प्रतिज्ञा, मी ब्रह्मा विष्णू महेश यांची उपासना करणार नाही किंवा यांची पूजा अर्चना करणार नाही.
ಬರೇ ಆಕಿ ಮಾಡಿದ ಮೋಸಕ್ಕೆ ಆಕಿ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾಳ?
म्हणजे विचार करा, जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर त्या काळी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली हिंदू धर्म सोडून, तर हिंदू धर्मात असं काय होतं जो त्यांना सोडावा लागला हिंदू धर्म? अख्ख्या जगामध्ये कायदे पंडित आणि त्यांच्यासारखा विद्वान जन्माला येणं शक्य नाही आणि जन्माला आलेला नाही. तर असं काय घडलं हिंदू धर्मामध्ये त्यांच्यासोबत, किंवा हिंदू धर्म असा काय आहे हिंदू धर्मामध्ये जो त्यांना हिंदू धर्म सोडावा लागला आणि धर्मांतर करावं लागलं? मित्रांनो, धर्मांतर केल्यानंतरही त्यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या ग्रहण करायला. जे अनुयायी 3.5 लाख अनुयायी घेऊन त्यांनी धर्मांतर केलं, त्या धर्मांतर करताना त्यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. त्या 22 प्रतिज्ञांमध्ये पण ते लिहितात की मी ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा अर्चना करणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही, ही शपथ घ्यावी लागली. म्हणजे विचार करा की हिंदू धर्मामध्ये असं काय होतं, त्यांना काय आढळलं होतं, काय त्यांनी अभ्यास केला होता हिंदू धर्माबद्दल की जो त्यांना हिंदू धर्म सोडावा लागला. काहीतरी असेल म्हणून त्यांनी हिंदू धर्म सोडला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. तर मित्रांनो, 22 प्रतिज्ञा आत्तापर्यंत आपल्या धर्मातले, बौद्ध धर्मातले लोक किती फॉलो करतात हे दिसतंय. आणि त्यांचा सर्वात मोठा धम्म कार्यक्रम होता रेसकोर्स मुंबई महालक्ष्मी ते, तिथे 5 लाख अनुयायांना ते बौद्ध दीक्षा देणार होते, पण ती वेळ आली नाही. काळाने त्यांना घाळा घातला आणि ते आपल्यातून निघून गेले. धन्यवाद मित्रांनो. जय भीम.